Pune Nashik महामार्गावर आंबेगाव तालुक्यातील एकलहरे येथून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकात भरधाव वेगाने येणाऱ्या बसने रस्ता ओलांडणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक देत फरफटत नेले. या अपघातात मोटारसायकलवर बसलेली रुपाली प्रणल पडवळ ही 30 वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे. तर मोटारसायकल चालविणारा 25 वर्षीय युवक अक्षय हनुमंत पडवळ हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. महामार्गावरील हा चौक मौत का कुवा या नावाने प्रसिद्ध आहे. पुणे नाशिक महामार्गावर कळंब बायपास सुरू होणाऱ्या व छेद रस्ता असणाऱ्या या भागात स्पीड ब्रेकर नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे येथे स्पीड ब्रेकर उभारण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. अशातच आज संतप्त असलेल्या मृताच्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग रोखला. डेड बॉडी घेऊन नागरिकांनी महामार्ग रोखला होता. महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आणि पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर महामार्ग खुला करण्यात आला आहे.
रात्री या ठिकाणी जो अपघात झाला का, या ठिकाणी सामान्य जनतेचं काही चुकी नसताना फक्त हायवेवाल्यांच्या या वाहतूकवाल्याच्या या पुणा नाशिक हायवेचं ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय आणि जे टोल नाके चालवतात आणि या ठिकाणी ज्यांनी रस्त्याचं काम केलं आणि हे महाराष्ट्र शासन आणि मी जबाबदार तर या ठिकाणचे खासदार आणि आमदार यांनाही मानतो. या ठिकाणी रात्री जो अपघात झाला, एक लेडीज जाग्यावर गतप्राण झाली, त्यानंतर एक जण सिरियस आहे आणि या अपघाताला कारणीभूत या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी कमीत कमी 25 गावांचं क्रॉसिंग इथून होत असतं आणि हे क्रॉसिंग होत असताना या ठिकाणी गतिरोधक सुद्धा नाही. अनेक वर्ष या ग्रामस्थ यामध्ये चूक सगळी हायवे अथॉरिटीवाल्यांची चूक आहे.
यामध्ये चूक कोणाची?
या ठिकाणी भुयारी मार्गाची पर्यायी व्यवस्था आम्ही अनेक वर्ष ह्या गावांची मागणी आहे. या ठिकाणी भुयारी मार्ग होत नाही. या ठिकाणी छोटे छोटे गतिरोधक तात्पुरत्या स्वरूपात टाकले जातात. ते गतिरोधक बसल्यानंतर गाडीला एवढं स्पीड असते का रस्ता क्रॉसिंग करताना अक्षरशः गाड्या फरफटत नेल्या जातात आणि माणसाचं
या आधी अशा घटना घडल्यात का या ठिकाणी?
या अगोदर अशा जवळजवळ 10 ते 15 घटना घडल्यात आणि 10 ते 15 घटना घडून बी प्रशासन याच्यावर जागे होत नाही. प्रशासन याच्यावर जागे होत नाही. येत्यात, शब्द देतात तर निघून जातात.
आता तुम्ही या
भुयारी मार्ग व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि ती पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी शब्द दिलेला आहे आणि जी 10 दिवसाची मुदत दिलेली आहे, ती 10 दिवसाच्या मुदतीत जर यांनी पूर्णत्व नाही केलं तर या ठिकाणी पुन्हा हायवे जाम केला जाईल. याची हायवेनी नोंद घ्यावी व प्रशासनाने नोंद घ्यावी.
रात्री इथं अपघात झाला. साहब की भी नहीं सुनेगा और फिर कोई आमदार की भी नहीं सुनेगा, खासदार की भी नहीं सुनेगा. इधर क्या हो जाएगा, हाईवे पे आपका टोल नाका तो फूट जाएगा, लेकिन इधर गाड़ी भी फूट जाएगी. ये आपको मैं बताता है साहब, आपके सामने बताता है.
आता लोकप्रतिनिधींना आता काय नाही.
लोकप्रतिनिधी नाही का, लोकप्रतिनिधीला मारू.
100 जीव जातील ना, तरी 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 काय होणार नाही.
ऐका ऐका, आता विषय काय आहे? 2 मिनिटं आता फक्त आपण चर्चा करू द्या. फक्त मला असं वाटतंय की
बॉडी नेतो आम्ही, ऐका, बॉडी नेतो. आमच्या कुटुंबातली आम्हाला माहिती आहे दुःख किती आहे. यांनी हा शब्द काय देतोय फक्त सांगा, नाहीतर याला हायवे उभा करतो आता.
त्या बॉडीची
अरे तू काय बोल ना.
गुन्हा दाखल करा पहिल्यांदा. नाही.
ऐका ऐका, जोपर्यंत आहे ना, जोपर्यंत
परिस्थिती काय झाली यांनी बघितली?
नाही, यांना लाजा वाटत नाही. एक सांग, एक मिनिट. एक मिनिट. सगळ्यात सगळ्यात सगळ्यात, ऐका ऐका ऐका, सगळ्यात सोपं आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यात सोपा उपाय सांगतो. हायवेची देखभाली करण्यासाठी हे काय करतात? टोल घेतात. जोपर्यंत सगळ्या ठिकाणी अंडरपास होत नाही तोपर्यंत टोल देणं बंद करा. प्रत्येक गावाने प्रत्येक टोल नाक्यावरती टोल आंदोलन करा की जोपर्यंत आमच्या लोकांच्या जीव जाणं थांबत नाही, जोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही, तोपर्यंत टोल देणार नाही. हे प्रत्येक गावकऱ्यांनी पंचक्रोशीमध्ये मिटिंग घेऊन हे प्रत्येक ठिकाणी डिक्लेअर, यांना लाजा वाटल्या पाहिजे टोल घेताना.
तिकडे लोकांचे जीव जातात.
आणि काय काय कोणाला फरक पडत नाहीये. इथं सगळीकडे भांडवलगिरी होणार आहे. ह्या गोष्टींची पण हे सांगतो, जर दुसरा कोणी गेला असता ना, पटकन सगळ्या कारवाई झाली.
आता हे काय करणार?
कशाला कशाला 2 दिवसात 3 दिवसाची मिटिंग पाहिजे?
परत काय जमायचं?
आता हे रिकवर आणि 2-3 दिवसात रबलिंग स्ट्रीप लावणार आहेत.
और साहेबा, रबलिंग स्ट्रीपने काही फायदा नाहीये. हे टेक्निकली प्रूव्ह करतो. तुम्ही कोणत्या, ऐका, कोणत्याही इंजिनियरला विचारा, रबलिंग स्ट्रीप हा मूर्खपणा आहे. त्याच्यावरून गाड्या स्पीड होतात.
प्रायमरी आपल्याला ते करून घ्यायचं.
मला ऐका.
प्रायमरी आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत आता.
साहेब, मला माहित, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला माहिती नाही तुम्ही कोणत्या पक्षाच्या प्रतिनिधी.
पक्षाचा विषय सौर्या इथं पक्षाचा विषय, पक्षाचा इथं विषय नाही, पक्षाचा विषय काढू नका.
काय सांगतो?
आम्ही प्रतिनिधी कुठल्या पक्षाचा नाही किंवा काय नाही. आमचा इथं विषय काय आहे?
नाही, अहो, अहो, काय सांगतो ऐकून तर घ्या.
इथं राजकारणाचा काय विषय नाही.
तुम्ही तुमचे जे सिनियर प्रतिनिधी आहेत त्यांना ह्या घटनेची गांभीर्यतेचं काही
त्यांना काय माहित नाही का इथं रोज घटना घडतात? त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
आमचं एकच म्हणणं आहे,
उड्डाण पुलच झाला पाहिजे.
आता आपल्याला प्राथमिक काय करायचंय? 4 दिवसांनी, हे बघा, अंडरपास.
आम्हाला बॉडी, आम्हाला आमची बॉडी घेऊन, ऐका, ऐका, ऐका ना, आम्हाला आमची बॉडी आम्ही आता घेऊन जातो. पण ऐका, तुम्ही दोघ जण इथं लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही
अरे, ते जाऊ दे बाबाजी, आम्हाला पण आहे ना, एक लक्षात घे. आता हा विषय ना, आता अंडरपास, उड्डाण पूल हा विषय लगेच होणार आहे का? नाही होणार.
लगेच नाही.
पण आता आपण आता तात्पुरता आता काय विषय होईल ना, की आता तो विषय करायचा.
आता तात्पुरती तात्पुरती यांनी शब्द द्यावा.
तुम कितने दिन में करेंगे ये बोलो. नहीं हुआ तो क्या करेंगे?
किधर किधर बोलो, किधर किधर?
क्या होता है मालूम है क्या? ये सब लोग समझो एक गांव का नहीं है, सब गांव के लोग हैं.
आता तो उड्डाणपुलाचा बायपास जो, ऐका, इंद्रप्रस्थ वळतो, तिथून वरतो स्पीडनी एक वर्ग इकुलते एक 2 महिन्यापूर्वी गेले.
On the spot गेलं. तरी काय दखल घेतली सांगा बरं साहेब.
तुम्ही आलते शब्द दिला.
काय दखल आहे? तुम्ही म्हणता साहेब, तुम्ही हे करा. काय दखल काय दखल घेतली?
आता ही रात्री
ठेकेदारावर आणि यांच्यावर
कशाला?
स्पीड ब्रेकर आणि गटर करणारच आहे, त्यांचं कामच आहे ते.
रात्री
हा, करो ना उसके ऊपर गुन्हा दाखल करो ना. हम
उसके काम ही नहीं किया ना, काम ही नहीं किया तो गुन्हा दाखल करो उसके ऊपर.
हा.
होईल नाही होईल तो.
करा, हा, बस.
काय बात आहे ना, उड्डाण पूल, अंडरपास लगेच
तुमच्यावरच गुन्हा दाखल करा.
देखो, पानी का रास्ता ऐसा बना है ना, पानी किधर जाता है मेरे को दिखाओ. वो पानी गटर में किधर जाता है पानी?
अहो, संतोष शेठ, त्यांना सगळं कळतंय.
कालची कालची जी घटना घडली का?
त्यांना सगळं कळतंय.
गुन्हेगार NHAI
पाणी रस्त्यावर इंद्र आपल्या रविकरांच्या पुढं.
माणसांची जबाबदारी घ्या तुम्ही, मेलेल्या माणसांची.
रवी, आपण काय करू? रस्ता रोको करू.
इकडे डिवायडर कसे फोडले तिकडचे?
नाही, नाही, NHAI वर गुन्हा दाखल करा. तुम्हाला निवेदन दिलेलं आहे.
ऐका.
त्यांना निवेदन दिलेलं आहे.
साहेब, यांना निवेदन आधी पण दिलेलं आहे. आधी पण यांना सांगितलेले, पलीकडनं सांगितले, इथलचं सांगितले, यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
तुम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करा, बाकीचं काय नका करू. तुम्ही नाही काय करू शकत, तुमची काय हे नाहीये.
आता हे आले, आता हे
यांना निवेदन दिलेलं आहे.
घर के लोग आते हैं ना, उनको मालूम गिरता है क्या होता है.
साहेब, तुम्ही यांच्यावर निवेदन दाखल हे करता का नाही? गुन्हा दाखल करा पहिल्यांदा.
हमको इधर समझा के गया, क्या किया 8 दिन के बाद में अभी भी तुम
अभी तुम आए, समझा के जा रहे.
नाही, नाही, समजू नको. यांच्यावर गुन्हा दाखल करा, नाही तर यांना आम्ही बांधून ठेवू इथं. NHAIचे अधिकारी, आम्ही याला बांधून ठेवू. बहुत बहुत आदमी गए, कुछ नहीं, शांति बिंति कुछ नहीं.
आपको भी
हमारे आदमी गए ऊपर, लाके दे दो, बाद में शांति से बोलेंगे.
आपके पास में बनाना है.
आपके अथॉरिटी में जो जो है वो बताओ.
हाँ, मुझे पता है कि आपके लोगों की जो डिमांड है अंडरपास, हाँ, वो आपके अंडर में नहीं है. मैं बोलता हूँ, हाँ, अंडरपास साठी आवश्यक असेल तर ती प्रोसेस आहे.
खासदारांना निवेदन द्यावं लागेल.
अंडरपास पाहिजे, ब्रिज पाहिजे, तर गावकऱ्यांनी
अहो, सगळं पाहिजे. ते खासदार बी झोप येते ना आमदार बी झोप येते. काय करायचं सामान्य नागरिकांनी?
साहेब, तुम्ही काल तुमच्या साहेबांनी काल आम्हाला आश्वासन दिलं. त्यावेळेला रात्री आम्ही ती गाडी सोडलेली आहे का? काल रात्री जी घटना घडली त्यावेळेला पोलीस प्रशासनाने सांगितलं की संबंधित ठेकेदार आणि एनएचआयच्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार, म्हणून आम्ही ती गाडी आणि त्यावेळेला ती तिथं त्यांना जाऊन दिलेली आहे. आणि ही घटना आज नाही घडली, रोज घडते. पहिले तुम्ही एनएचआय वर, यांच्यावर, एनएचआय आणि कॉन्ट्रॅक्टरवर हे करा.
झाली पाहिजे मग आता.
आणि आम्ही पत्रव्यवहार पण केलेले आहे अगोदर.
पाहिलं ना आता.
पहिल्यांदा गुन्हा दाखल करा यांच्यावर, हे दोषी आहेत.
वो खड़ी डाल के अभी तक उसको क्या है?
क्यों नहीं काम करते आप लोग?
यांची जबाबदारी यांना कळतच नाही याचा अर्थ.
आणि लेखी स्वरूपात आपण यांना निवेदन दिलेलं आहे, एनएचआय ला दिलेलं आहे, ठेकेदारला दिलेलं आहे.
ही फक्त बोट
हे कशाला गोड गोड बोलतात? काय गोड गोड बोलू नका.
बाकीचे हे करतात, बाकी
तुम्ही यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल करा NHI वर.
क्या हो रहा है, तुम आते अभी इधर थोड़ा ये करके निकल जाएंगे, तुम्हारा बाद में काम भी नहीं होने वाला.
नाही नाही, यांना घ्या पोलीस स्टेशनला. चला, यांना आतमध्ये घ्या. त्यांचे अधिकारी बोला.
गाड़ी
सोडायचं नाही त्यांनी. माणूस गेला तर आणून द्या.
बाकी का प्रोसीजर है ना, बाकी का प्रोसीजर कब करेंगे ये दे दो.
सर.
बोलो.
सर, मैं कितना बार फोन किया तुमको?
अहो, बोला तुम्ही. आपण त्यांना सांगितलं नाही ते खेळणी बिळणी रस्त्याच्या कडेला ठेवू नका. रोज दुर्घटना घडतात.
समझो मटेरियल आने का प्रॉब्लम है, रबरिंग का कब 15 दिन बहुत होता है.
हो साहेब, तुम्हाला याच्यावर गुन्हा दाखल करा. माणूस मेला, यांच्यावर गुन्हा दाखल करा, नंतर चालू राहील.
यांना ताब्यातच घ्या.
हा, ताब्यात घ्या आता.
कारवाई होऊ द्या यांच्यावर.
हो, गुन्हा करा, यांना ताब्यात घ्या.
नकोय आपल्याला.
माणूस गेला त्याचं काय?
यांची
स्पीड ब्रेकर होणार, गटार होणार, सगळं होणार. ते त्यांच्या पद्धतीने ते थांबतंय.
सांगून आता
अर्जंट ये
अर्जंट नाही, इसको ले लो पहले पोलीस स्टेशन में.
हा, यांच्यावरती कारवाई होऊ द्या.
मग
अहो, एक वर्षाची मुलगी आहे तिची.
गटार गटार स्पीड ब्रेकर होणारच आहे.
सर, आमचं गावचा संपर्क तुटलाय फार. आम्हाला बारकं पोरं शाळेत होतात. लय फोन केले त्यांना.
प्रत्येक 15 दिवसाला इथं ऍक्सिडेंट होतात.
हो साहेब,
गावच्या लोकांनी जमिनी
आणि 10 ते 12 वेळा निवेदन दिलेले आहेत. कित्येक वेळा हायवेच्या लोकांनी सांगितले. यांच्या सर्व्हिस रोड नीट झाले नाही, डिवायडर व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात.
त्याला उभं करा तिथं.
कॉन्ट्रॅक्टर आणि एनएचआयवर गुन्हा दाखल करा.
साहेब, थोडे आमच्या भावना समजून घ्या ना.
अहो, आपले कुटुंब येते जात्यात.
पहिला गुन्हा दाखल करा याच्यावर. हा कोण आहे? याच्यावर गुन्हा दाखल करा पहिला.
आज पहिली घटना नाहीये, प्रत्येक 15 दिवसाला इथे घटना होते.
अहो, हे येऊन वेळ काढूनपणा करून निघून जातात.
ऐकून घ्या. तुमच्या भावनाशी मी सहमत
नाही, त्याला काय नाही, ते हा हा बोलतो, त्याचं नाही काम. आणि स्पीड ब्रेकर काय तो त्याच्या घरचं आणून नाही टाकत.
तुम्ही जर असं
याच्या हातात काहीच नाही, याच्या हातात काहीच नाही.
रोज होत आहे.
या विषयावरती तात्काळ उद्याच्या उद्या
जाऊ दे.
त्यांच्या
एक काम
पहिला गुन्हा दाखल करा त्यांच्यावर, ठेकेदारावर आणि यांच्यावर.
त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावं नाही तर.
त्यांच्या वरिष्ठ आता कसं आहे, हे रेसिडेन्शियल इंजिनियर आहे, ठीक आहे. रेसिडेन्शियल इंजिनियर आता आपल्या प्राथमिक स्वरूपावर त्यांनी आपल्याला दिलेले आहे. आता आपल्या भावना जे काही लेखी असेल, तुम्ही एक लेखी लेटर द्या, ग्रामस्थांच्या वतीनं द्या.
किती वेळा दिले?
सारखं लेटर द्यायचं नाही.
मीटिंग लावा.
आपल्या या सगळ्या
बरं का? ऐकून घ्या. त्याच्या अगोदर हे काम झालं पाहिजे.
बरं का? स्थानिक ग्रामस्थ, बरोबर,
काय थांबा तुम्ही, आमचं माणसं मेले, आम्ही कुठं जायचं?
आणि तहसीलदार साहेब, तुम्हाला जे योग्य वाटतं
माझं पोरगं इथून रोज जाते शाळेत.
प्रशासकीय जे काही ऑफिसेस आहेत त्यांचे प्रतिनिधी, प्रतिनिधी म्हणजे असे प्रतिनिधी की त्यांना डिसिजन.
सर, 2 मिनिटं ऐका. सर, सर, 2 मिनिटं ऐका. एक दोन दोन महिन्यापूर्वी एक ऍक्सिडेंट झाला होता. एकुलता एक मुलगा होता. तिथं जे फोडलंय ना, हे हॉटेलवाले अनधिकृतपणे, पंपावाले अनधिकृतपणे फोडत्यात. मला सांगा, तिथे एक मुलगा गेला एकुलता एक, याची जबाबदारी त्यावेळेस बी हायवेवाले आलते. काय त्यांनी पाऊल उचलले? काय केलं 2 महिन्यापूर्वी सांगा तुम्ही.
जाऊन द्या.
तिथं काय केलं? तिथं काय केलं? असं केलं 2 महिन्यापूर्वी आहे ना.
आठवड्यात दोन माणसं जातात.
थांबा हो, नांदूरचा मुलगा गेला. हा, किती अपघात झाले?
क्लोज कर दो. अगर आपने आपने हिसाब आप देखो, आप सर्वे करो, आप सर्वे टीम उनकी है.
इलीगल जो है ना, डिवाइडर बंद
इलीगल डिवाइडर है, वो बंद कर दो ना उससे
आणि वो जो बायपास निकलता है.
आणि येणे जायचं काम त्यांचंच आहे ना. अधिकाऱ्यांना नेमले कशाला? वरचे अधिकारी वरी बसले, यांना नको काम करायला.
गटर में पानी भी नहीं जाता है, रस्ते में
4 फूट पाणी आहे त्या रस्त्यावरती, 4 फूट तिथं. हा? 4 फूट पाणी आहे त्या रस्त्यावरती.
रात को
हाईवे पे ना आदमी गिरा था, पुलिस और हम खुद गाड़ी में डाले रात को 3 बजे.
आपका गाड़ी जो रहता है ना पेट्रोलिंग का, वो भी इधर किधर आता है?
पेट्रोलिंग का गाड़ी इधर किधर आता है? कल रात को पेट्रोलिंग का गाड़ी किधर आया?
इधर एम्बुलेंस आपका क्या गाड़ी क्या कर रहा है?
तुम्हारा गाड़ी इधर से रिटर्न गया खोड़द रोड से रात को. रात का गाड़ी, रात का गाड़ी रिपोर्ट कभी गया इधर से, सब जाने के बाद में तुम्हारा गाड़ी फोटो निकालने के लिए आया.
वरिष्ठ लोकांची तात्काळ मिटिंग.
अहो वरिष्ठ साहेब, हो साहेब, 2 मिनिटं. त्यांचे जे वरिष्ठ आहेत का खोडतकर साहेब, ते सुद्धा इथे आले. त्यांना सुद्धा आपण सांगितले. त्याच्यापेक्षा वरिष्ठ कोणी येण्याचं नाहीच. तो दिल्लीमध्ये बसतो, त्याला या चौकात थांबून सांगितलं. तर हे काय करणार आहे?
यांना दिलेलं आहे सगळे अधिकार.
सगळ्यात महत्वाची घटना अशी आहे की स्थानिक लोकांच्या जीव याच्यामध्ये चाललेले आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिली आहे ना, त्या शेतकऱ्यांची जीव आज या ठिकाणी चाललेली आहे.
वर्ष चालतंय.
गणेश.
हा? ते जर होत नाही तर त्याचा उपयोग काय मला सांगा बरं. बरं, हे सांगतो 15-20, 15-20 उत्तर द्यायचा विषय नाही ना. 15-20 काय करणार तुम्ही?
काय करू शकत? अहो, तो करू शकत नाही. शिंदे साहेब नाही. त्यांचा जो मेन आहे का अख्खा ऑल इंडियाचा मेन खोडसकर साहेब, तर त्याला पण सांगितलं आपण या चौकामध्ये की इथं रोज दुर्घटना घडतात. तर हा काय करणार आहे? हा काहीच करू शकत नाही. हा बोल बच्चन, हा काय नाही करू शकत. त्याचा
अहो, तो काही करीत नाही.
याच्यावर गुन्हा दाखल करा.
2 महिन्यापूर्वी एकुलता एक पोरगा गेले.
रोज जातात.
त्यांचा माणूस ताब्यात घ्या.
इंद्रपतच्या पाठीमागे एकुलता एक पोरगा गेले. साहेब, यांच्या गुन्हे दाखल करा.
हा करू शकत नाही साहेब, याच्यावर गुन्हा दाखल करा. हे कशाला यांना सोडता? हे काय नाही करू शकत. त्यांचा मेन साहेब काय करू शकत नाही, ते हा काय करणार आहे?
असं नाही ना, काहीतरी घटना झालेली आहे.
तुम्ही जाणीवपूर्वक त्रास देताय, तुम्ही जाणीवपूर्वक त्रास देताय असं मी म्हणणार नाही.
तुम्ही बोलताय ऐकणार.
तुमच्यावर ते दुःख कोसळलंय. परंतु एक गोष्टी आहे,
2 दिवसात
अहो, रात्री तुमची कॉन्स्टेबल रडत तिचा चेहरा सुद्धा बघत नव्हती.
गोष्ट आहे, तुम्हाला
आम्हाला किती वाईट वाटलं.
2 दिवसाचा
आज तुमचं नातेवाईक आहे कोणतरी.
अहो साहेब, चेंडू सारखे उडाले ते दोघं, इतके याच्यात उडवले त्यांनी पण.
मुझे 2 दिन में रबलिंग देऊ द्या. 2 दिन में ना वो रबलिंग स्ट्रिप विथ रिफ्लेक्टर, ठीक है. और आज ऐका, हो दादा, ऐका ना, सांगतो.
आम्ही पंगा
बोलू दे, बोलू दे.
प्रत्येक वेळ फक्त 2 दिवसच म्हणतात, नंतर पंगा करणार आम्ही, सांगतो तुम्हाला.
और आज आज अगर एनएचआई के हिसाब में ये जो ग्रीनरी है, झाड़ जो वेस्ट है, जिसके हिसाब से, दोनों हिसाब से जो ठीक लगता है, जिससे क्लियरेंस हो सके गाड़ी का, विजिलेंस हो, वो क्लियर कर दो. और टेम्पररी ये जो डिवाइस, ये जो स्पीड ब्रेकर है जो लॉस्ट हो चुका है, उसको रिकवर करो आज.
नाही, साहेब, साहेब, गोष्ट
अहो, काय गतिरोधक काय करायला सांगितलं? अजून
रस्ता सुद्धा खराब झालाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. टेक्निकली सांगतो, हायवेवरती स्पीड ब्रेकर, हायवे कशासाठी आहे? तर तुमचा सुरळीत मार्ग होण्यासाठी. हायवेवरती स्पीड ब्रेकर हा मुळात मूर्खपण आहे, नंबर एक. नंबर दोन, कोणत्याही हायवेवरती ग्लोबल स्टँडर्ड जर बघितले, तिथं तुम्हाला अंडरपास देणं भाग भाग आहे. हा नियम ग्लोबल स्टँडर्ड प्रमाणे. आपल्या इथे का का कामं होत नाही, हे सगळ्यात जास्त बघणं गरजेचं आहे.
कशाला तुम्ही हे घेताय?
हे बघा,
आता ती लालबाई उडाली होती तेव्हा का समोर, तेव्हा का आत्ता समोर झालं, आत्ता समोर तेव्हा का ती लालबाई?
मुळामध्ये एक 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 मिनिट, एक मिनिट.
गाडीवाला ब्रेकच मारित नाही साहेब इथं काही.
नाही, नाही, मुळामध्ये काय माहिती का?
अजिबात ब्रेक लागतच नाही कोणत्याच
हायवेवरती रमला स्ट्रीप्स, गतिरोधक हा वेडेपण आहे. म्हणजे हायवेवरती माणसाने वेळेत अंतर कापायचं का शहर आल्यानंतर, गावानंतर स्लो व्हायचं, हा एक मुळात भाग आहे. हे जे एनएचआयची लोक आहेत, याच्यामध्ये एक असं असू शकतं, बाबा इथं सगळे व्यवहार आहेत, हॉटेल वगैरे, यांच्यासाठी बाय काय करण्यात आले का? मग यांच्यासाठी वेगळे रस्ते काढून द्या ना, प्रॉब्लेम काही नाही. इथं मेन अंडरपास होणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. हा मुद्दा महत्वाचा आहे. स्थानिक लोकांची
कारण- एक मिनिट, एक मिनिट,
पैसे घेतात यांचे.
टेक्निकली बोलू. मुळामध्ये जे कोण हायवे अथॉरिटी आहे, जे कोण हायवे अथॉरिटीचे पर्सन आहेत, हा अत्यंत इंजिनिअरिंगचा हा अत्यंत मूर्खपणाचा कळस आहे हायवे म्हणजे. माझ्या भावाची बायको आहे ती.
आता दुसरा विषय असा आहे.
नाही नाही साहेब, साहेब, सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमच्या अखत्यारीमध्ये NHAIशी बोलून इथं तुम्हाला अंडरपास इथं तिथं काय, कारण काय माहिती का, सगळ्यांना माहिती कामं कशी चालतात ते. हे काय सगळं ओपन
कायमस्वरूपी उपाय हाच पर्याय.
चालले गाड्या किती हुशार आहे, चालले जाते साईड मार्ग काढून ड्रायव्हर लोकांना लय काय साधी गाडी का ही?
त्यांना त्या
प्रत्येक गावातला माणूस आहे.
एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यात सोपं सांगतो तुम्हाला, नियम सगळे माहिती आहेत, ठीक आहे. या अंतर्गत निवेदन येणं, मग त्याच्यावरती कार्यवाही करणं, याच्यापेक्षा आपण प्रोएक्टिव्हली काय करू शकतो बुवा? आपण याच्यावरती हे असे गुन्हे होऊ नये याच्यासाठी प्रोएक्टिव्हली म्हणून अधिकारी म्हणून आपण काय करू शकतो? मग त्याच्यामध्ये पोलीस खातं आहे, त्याच्यामध्ये NHAIचं खातं आहे, प्रोएक्टिव्हली आपण काय करू शकतो? हा मुद्दा जास्त महत्वाचा आहे. नागरिक निवेदन देणं, नागरिकांचे मृत्यू होणं, त्याच्यानंतर निवेदन येणं.
आम्ही प्रोएक्टिव्ह, आम्ही पोलीस खात्यातर्फे आम्ही प्रोएक्टिव्ह होऊन सदरचा स्पॉट हा ब्लॅक स्पॉट घोषित केलेला आहे. ब्लॅक स्पॉट घोषित केल्यानंतर आम्ही तो ब्लॅक स्पॉट, बरोबर, आमचा दरवर्षी दरवेळेस आमचा अहवाल जातो की हा ब्लॅक स्पॉट आहे आणि ऍक्सिडेंट कोणत्या कारणानं होतात, ब्लॅक स्पॉट म्हणजे काय, तिथं सतत ऍक्सिडेंट होतात, त्या कोणत्या कारणानं होतात, आम्ही ते कारण नमूद करतो, NHAIला देतो, महामार्गाला देतो, ट्रॅफिकला देतो आणि आमच्या वरिष्ठ SP साहेबांना देतो, बरोबर का? मग तो घोषित करून आहे ना, मग त्या स्पॉटवर आता NHAI काय निर्णय घेतोय.
साहेब, एक आता विनंती आहे.
यांचं काय म्हणणं आहे? त्यांचं काय म्हणणं आहे?
तो काही बोलतच नाही ना.
तो बोलत नाही ना, त्याला
बोलतच नाही, तो समजलंच नाही असं करतोय.
आता हे सगळं निवेदन लिहून हे होऊन ऐका ना.
हे लाल फितीचं
याच्यावरती एकच सोल्युशन आहे. त्याच्यामध्ये तहसीलदार, NHAI आहे, तुमचं डिपार्टमेंट, अजून जे डिपार्टमेंट याच्याशी संबंधित असतील त्याची 2 दिवसात तात्काळ मिटिंग पाहिजे. त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील.
साहेब,
आपण जर आज एक एक जण भांडायला गेलो, काय त्याच्यावरती उपाययोजना होणार नाही. कायमस्वरूपी याच्यावर आपल्याला मार्ग काढायचा.
एक काम करतो ऐका ना,
लोकप्रतिनिधी, तुमचं खातं, NHAI, या सगळ्यांना
आज आम्ही ना
तुम्ही NHAIवर गुन्हा दाखल करू शकता.
तुम्ही आज सगळ्यांना पत्रव्यवहार करा.
भोंगळ कारभारामुळे लोकांचे मृत्यू होतात. हा NHAIवरती गुन्हा दाखल करू शकता की नाही, मला फक्त एवढं सांगा.
आणि ठेकेदारावर गुन्हा दाखल करा साहेब, आमची ही मागणी आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
का करत नाही?
सगळ्यांनी एकच निवेदन द्या की ह्या महामार्गावरती जिथं अंडरपास प्रत्येक ठिकाणी का होत नाहीये, पोलीस खातं सगळ्या ऍक्सिडेंट झाल्यानंतर NHAI वरती गुन्हा का दाखल करत नाहीये, हे सगळ्यात जास्त बघणं महत्वाचं आहे.
NHAI वर गुन्हा काय दाखल करत नाही, काय कारण काय आहे? कॉन्ट्रॅक्टरवर का नाही करत? आमचं म्हणणं आहे ना, तुम्ही गुन्हा दाखल करा. तुम्ही कशाला आम्हाला हे करता? आमची माणसं गेली आहेत.
तेच सांगतोय, गुन्हा दाखल झालेला आहे.
कोणावर गुन्हा दाखल केलाय? NHAI वर आणि ठेकेदारावर केलाय का?
गुन्हा एकच असतो, आरोपी कंबाईन असतात. गुन्हा एकच असतो, त्याच्यात आरोपी ऐकून घ्या, आरोपी कोणाला करायचा कोणाला नाही, ज्याचा रोल आहे तो तो आरोपी होतो.
गुन्हा दाखल केलाय बसवाल्यावरती.
आलं लक्षात?
मग आम्ही कोर्टाची वाट बघायची का? आमच्या समोर रोज दुर्घटना घडतात.
तुम्हाला आता मी सांगतोय, आता प्राथमिक स्वरूपावर
मग ठेकेदार आणि NHI हा मोठा असल्यामुळे तुम्ही त्याच्यावर हे नाही करत आहे का? गुन्हा दाखल नाही करत, कारण काय?
कायद्यापुढे
आम्हाला असं वाटतं की ते मोठी लोक आहेत, NHI वाले मोठे आहेत, ठेकेदार मोठा आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही.
ठेकेदारांचे राजकीय जे लागे
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं काय माहिती का? मोठ्या लोकांचं जर घरातलं कोणी गेलं ना, पोलीस किती तत्पर आहे हे आपण सगळीकडे बघितलेलं आहे. तोपर्यंत काही होत नाही. जेव्हा यांच्यावरती वरतून आलं, यांच्या याच्यातलं राजकारण्यांमधलं कोणी गेलं, मोठ्या ठेकेदारांमधलं कोणी गेलं, पोलीस खात्याच्या घरातलं सगळी यंत्रणा पट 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 सगळी फिरणार.
NHI आणि ठेकेदार मोठा आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही. हाच विषय, बाकी याच्यावर काही विषय नाही.
भारतामध्ये सामान्य माणसाच्या मृत्यूला किंमत नाही.
आणि प्रत्येक गोष्टीसाठी जर आंदोलन
आणि आंदोलन, निवेदन द्या, ही प्रोसेस फॉलो करा, ती मग प्रोसेस फॉलो न करता कामं कशी करतात हे पण खात्याला सगळं माहिती आहे. जर तात्काळ कारवाई कशी करायची असेल ती.
मी आता आमच्या
कशाला त्यांना हे कशाला देतात?
मी सगळ्यांना लेटर काढायला लावणार आहे.
आमदारांना द्या, खासदारांना द्या, यांना पण द्या.
मुळामध्ये ना सगळ्या
नाही, एक मिनिट, आता त्यांचा प्रतिनिधी आलेला आहे ना, तो तीन तीन वेळा फोन करतोय ना, त्याला बोलू द्या आता.
ते काय सेटलमेंट.
त्याचं म्हणणं काय आहे जरा?
आप बोला सकते क्या 2 दिन में? त्यांनी सांगितलंय 2 ते 3 दिवसात.
अरे, मेरे को एक बात बोलो, अंडरपास क्यों नहीं हाईवे पे पूरे?
अंडरपास हमारे सेगमेंट, हमारे इस कंस्ट्रक्शन में थे, इसमें अंडरपास नहीं था यहाँ पे, इसीलिए अंडरपास.
अरे, जो इंजीनियर रहेगा तुम्हारा, जो आर्किटेक्ट रहेगा, उसने वो क्यों डिजाइन नहीं दिया?
हो, असं नसतंय. इंजिनियर ते नाही करत. ते आज ज्या गव्हर्नमेंटमध्ये जे काही शासन जे प्रस्तावित होतं ना, रोड रोड इथं रोड पाहिजे त्या पद्धतीने रोड करतात, इथं बायपास पाहिजे तिथं बायपास करतात, ब्रिज पाहिजे तिथं बायपास करतात.
एक 2 मिनिटं, आपण सगळ्या टेक्निकलिटी
अजून अजून ऐकून घ्या. अजून याच्या पुढे सांगतो तुम्हाला, जसं खोडदला जर ब्रिज केलेला आहे, ब्रिज केलेला आहे, तुम्ही जर आता जर
ठीक आहे ना, आपण मागणी करू ना आता.
आम्ही घोषित केलेला ब्लॅक स्पॉट आणि झालेल्या घटना या अनुषंगानं तुम्ही बायपास, अंडरपास काय करता येईल
काय करता येईल ते
स्थानिक लोकांच्या दळणवळणाच्या दृष्टीने.
हे बघा, याच्यात स्थानिक लोक, स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांची गरज आहे आणि प्रशासन, संबंधित प्रशासन.
आता एक सांगू काय काय
सगळ्यात एकच मिनिट, एकच मिनिट.
त्या गोष्टीला वेळ जाणार आहे. त्या गोष्टीला वेळ जाणार आहे, पण त्याच्या अगोदर काही प्रोव्हिजन आहे का? उद्या जर एखादं घडलं तर?
सगळ्यात महत्वाचं साहेब, सगळ्यात तुम्ही म्हणता ते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.